चला तर आज आपण घेरून पिठलं करायचं आहे आपल्याला, गठोळींचं म्हणतो आपण ते. त्याच्यासाठी मी एक वाटी डाळीचं पीठ घेतलं, कांदे घेतलाय, लसूणचे दहा आठ दहा पाकळ्या घेतल्या, कोथिंबीर घेतली, कढीपत्ता घेतला, टोमॅटो घेतला, हिरवी मिरची घेतली. पण आपल्याला लाल मसाल्याचं करायचं आहे. नंतर हिंग हिंग घेतला, जिरं घेतलं आणि मोहरी घेतली आणि हा लाल मसाला घेतला मी थोडंसं. चला सगळ्यात आधी आपण आता गॅस पेटवून घेऊया. त्याच्यात आता मी हे घेरून पिठलं असतं ना, त्याच्यामुळे याला थोडंसं तेल जास्त टाकायचं. मी तेल टाकून घेतलेलं आहे दोन पळ्या आणि वरती टाकलं थोडं. आता मी मोहरी टाकते. नंतर मी हे लसूण घेतलेला होता ना, तो मोहरीचं तेल तापेपर्यंत लसूण मी आता खलबत्त्यात ठेचून घेते. तर मी जिरं टाकते, थोडंसं हिंग टाकते, नंतर कढीपत्ता टाकते, कांदे आणि हिरवी मिरची. लसूण नंतर टाकायचं म्हणजे त्याचा सेंट छान येतो. छान असं हे होऊन द्यायचं, थोडं लाल होईपर्यंत परतू द्यायचं. चवीनुसार नमक टाकून देते, म्हणजे कांदे लवकर करपले जातात मीठ टाकल्याने. छान असे थोडे गोल्डन होऊ द्यायचे. तर मी टमाटे टाकते. टमाटे पण छान असे थोडे करपू द्यायचे.
टमाटे वगैरे छान असे मस्त थोडे टमाटे मऊ होऊ द्यायचे, तेल वगैरे सुटते. खूप छान लागते पिठलं. छान असे टमाटे पण आपले अगदी मस्त झालेले, कांदे पण झाले. आता मी लाल मसाला टाकते. लाल मसाला आता कोणी तिखट खातं कोणी फिकट टाकतं, तर खातं तुमच्या आवडीनुसार टाकायचं. माझं कसं नेहमी फिकट मिरची असते आमची. आणि थोडी हळद टाकते कलर येण्यासाठी. हे पिठलं थोडं करताना थोडं तिखटच करायचं नॉर्मली, म्हणजे कसं चव पण देते ते, खूप छान चव देते. आत्ताच त्याचा कलर किती छान दिसतो. आता ते एक वाटीसाठी मी एक तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि परत अजून थोडं घेणार आहे मी आता पाणी, कारण याला पाणी लागतं खूप आणि भाताबरोबर खायचं आहे ना आपल्याला, त्याच्यामुळे थोडं पातळ करायचं आहे. आज मी पिठलं आणि भातच करते. कोथिंबीर टाकते मी आता, नंतर थोडी टाकणार आहे मी परत शिजल्यानंतर. छान असं झालं. आता बघा छान असं उकळ फुटला आणि उकळ फुटल्यानंतरच ते डाळीचं पीठ टाकायचं ते. अगदी असं उकळ फुटल्यानंतर थोडा गॅस स्लो करून घ्यायचा आणि मग टाकायचं ते, म्हणजे ते गठोळ्या वगैरे. आता मी पीठ घेतलेलं आहे आणि ते असं पसरून टाकायचं ते. एक वाटी पीठ घेतलेलं होतं मी, म्हणजे आम्ही चार ते पाच लोकांसाठी भरपूर होऊन जातं ते. छान असं हळूहळू करायचं ते मग.
ते असं करत बस. थोडा वेळ गॅस बारीकच ठेवायचा, म्हणजे या गठोळ्या वगैरे सगळ्या मोडून जातात. भाकरींबरोबर पण छान लागतं हे पिठलं खूप. हे असं छान गठोळींचं येतं. आता असं थोडं हे करून घेते मी, चाळून देते आणि झाकून देते. पाच दहा मिनटं झाकायचं, पाच मिनटं तरी हे करायचं म्हणजे छान शिजून जातं ते आणि खूप छान येतं. नंतर चला आता बघू आपण पिठलं झालं का आपलं. आपण पाच मिनटं झाकून ठेवलं होतं. अरे वा, छान असं झालं का, खूप छान पिठलं आहे. आणि भाताबरोबर असं थोडं पातळ असलं ना तर ते खूप छान लागतं. आता मी वरून तेव्हा थोडी कोथिंबीर टाकली, परत वरून टाकून देते आणि गॅस बंद करून देते. ती छान असं पिठलं बघा, बघू शकता तुम्ही. आता गठोळी पण एवढी मोठी नाही, अगदी बारीक गठोळी झाली. आपण थोडा मंद गॅस ठेवला होता त्याच्यासाठी. चला आपण मस्त गरमागरम भाताबरोबर पिठलं खायचंय. पिठलं आणि भात खूप छान लागतं. त्याच्यात टमाटे टाकलेले ना, त्याच्यामुळे असं थोडं आमसूल लागतं आणि चव पण छान येते त्या टमाट्याची. ते छान असं.
आणि जिरा राईस म्हटलं ना तर म्हणजे मोकळा करायचा नाही आपल्याला पिठल्याबरोबर, जास्त मोकळा नाही. थोडी मोहरी टाकले मी, तडका दिला मोहरीचा, जिरं टाकलं थोडं, त्याच्यात मी तेजपान टाकलं. अगदी सोप्या पद्धतीचा आहे हा जिरा राईस, पिठल्याबरोबर खूप छान लागतो. आणि पाणी टाकलं नुसार आपण नमक टाकायचं. आणि ते पिठल्याच बरोबर भात करण्यासाठी ना मी इंद्रायणीच तांदूळ वापरलेला आहे हा, कारण याचा भात पिठल्याबरोबर भात केलेला आहे मी जिरा राईस. खूप असा मऊ येतो इंद्रायणीचा. अशा पद्धतीने आपल्याला आज पिठलं आणि भात खायचं आहे, त्याच्याबरोबर कांदे, टमाटे आणि लोणचं, पापड, खूप छान जेवण असतं हे अगदी.